मुळामध्ये बिगर दाड्या मिशाच्या नितेश राणे याला ठाकरे कुटुंबावर आणि तेजस साहेबांवरती बोलायचा बिलकुल अधिकार नाही. नितेश राणे, अरे बाबा, तुम्ही तुझं कुटुंब, सहकुटुंब, परिवार त्या अंबानीच्या अदानीच्या दरवाजात तुम्ही भीक मागत बसताय. त्यांच्या दरवाजामुळे तुम्ही येणं जाणं करून रस्ता पडलेला आहात. तुम्हाला हे बोलायचा अधिकार नाही. आणि तेजस साहेबावर तुझी टीका करतोय, मुळामध्ये तेजस साहेबाच्या नादाला बिलकुल लागू नका. तेजस ठाकरे साहेब हे बाळासाहेबांचा नातू आहे, विसरून जाता कामा नये. जर तेजस साहेबांनी नुसतं तुला खांद्यावर हात ठेवून जर दाबलं तर तू मातीत गाडला जाशील, तू सापडणार पण नाही. तुझी मिसिंग दाखल करावं लागेल, तू गायब झालेला लक्षात ठेव. तुझी भाजपच्या जीवावरची जी फडफड चालू आहे ना, ए नितेश राणे, तुझी जी भाजपच्या जीवावरची फडफड चालू आहे ना, ती फडफड फक्त तीन महिन्यापुरती लक्षात ठेव. तुझी फडफड हीच आदित्य साहेब ठाकरे आणि तेजस साहेब ठाकरे तुझी पक उपसून काढून फेकून देतील. त्यावेळेस तुला तडपडावं लागेल, तडपडावं लागेल.
अनंत अंबानीच्या लग्नात तेजस ठाकरेंनी डान्स केला होता. यावरूनच नितेश राणे यांनी तेजस ठाकरे आणि आदित्य ठाकरेंवर निशाणा साधला. एकाचा नातू अदानीचा ड्रायव्हर होतो तर एकाचा नातू अंबानीच्या लग्नात डान्स करतो आणि दुसरीकडे त्याच गुजराती लोकांना तुम्ही शिव्या घालता, अशा शब्दात नितेश राणेंनी टीका केली होती. यालाच उत्तर देताना शरद कोळी यांनी नितेश राणे तुमची भाजपच्या जीवावर चाललेली फडफड तीन महिन्यातच बंद होईल, थोडं थांबा, असा इशारा दिलाय.